मुकुट पहा काट्यांचा शिरी, थुंकले तया तोंडावरी. मुकुट पहा काट्यांचा शिरी, थुंकले तया तोंडावरी, तोंडावरी, ज्याने असे केले.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. यशयाच्या 53व्या अध्यायातील 5व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, खरे पाहिले असता तो आमच्या अपराधांमुळे घायाळ झाला, आमच्या दुष्कर्मांमुळे ठेचला गेला. आम्हा शांती देणारी अशी शिक्षा त्यास झाली, त्यास बसलेल्या फटक्यांनी आम्हास आरोग्य प्राप्त झाले. 5व्या वचनाची सुरुवात खरे पाहिले असता वास्तविकता अधोरेखित करते. यशया म्हणतो, तो आमच्या अपराधांमुळे घायाळ झाला. घायाळ झाला म्हणजे तो भयंकर जखमी झाला. प्रथम त्यांनी त्याला चाबकाचे 39 फटके मारले. नियमशास्त्रानुसार ठराविक पाप व अपराध करणाऱ्यांना 39 फटके मारण्याची प्रथा होती. अर्थात ते फटके आम्हाला मिळायला हवे होते, कारण पाप आम्ही केले होते. आमच्या पायाला काटा टोचला तरी आमचा जीव किती रस्ताळतो याचा अनुभव आपल्याला असेलच. त्यांनी तर त्याची थट्टा करण्यासाठी काट्यांचा मुकुट गुंफून त्याच्या डोक्यात रुतविला. किती वेदना झाल्या असतील त्याला. वास्तविक काटे हे मनुष्याच्या पापांमुळे त्याच्यावर आलेल्या शापाचे प्रतीक आहे. आदाम हवेच्या आज्ञाभंगाच्या पापामुळे परमेश्वराने जमिनीला दिलेल्या शापानंतरच जमीन काटे व कुसळे उगवू लागली. त्याला वधस्तंभावर खेळताना त्यांनी दोन मोठाले खिळे त्याच्या दोन्ही हातात व एक खिळा त्याच्या दोन्ही पायांत ठोकला होता. त्याचे संपूर्ण शरीर केवळ 3 खिळ्यांवर लटकलेले होते. खरे तर अशी क्रूर शिक्षा खालच्या स्तरातील भयंकर मोठ्या अपराध्यास दिली जात असे. तो तर निर्दोष असूनही त्याने संपूर्ण मानवजातीचे पाप स्वतःवर घेत ती शिक्षा सहन केली. त्याने आपला प्राण पित्याकडे सोपविला असताना त्याच्या मरणाची खात्री करून घेण्यासाठी एका शिपायाने त्याच्या कुशीत भाला भोस केला. त्याच्या त्या जखमा इतक्या मोठ्या होत्या की पुनरुत्थानानंतर जेव्हा प्रभू येशूने थोमा नावाच्या शिष्याला दर्शन दिले तेव्हा त्याची खात्री पटावी म्हणून प्रभू म्हणाला, आपले बोट इकडे कर व माझे हात पहा व आपला हात पुढे करून माझ्या कुशीत घाल आणि विश्वासी नसू नको तर विश्वास ठेवणारा आहेस. होय, यशयाचे भविष्य पूर्ण व्हावे म्हणून त्याला या जखमा करण्यात आल्या. आपण थोमाप्रमाणे विश्वासीन राहणार की प्रभू येशूच्या अर्पणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवून धन्य ठरणार? परमेश्वर आपणास सहाय्य करो. धन्यवाद.